जिल्ह्यात सतत पावसाची धार सुरू असल्याने आज सकाळी पाऊस थांबल्याने शेतातील कामाला वेग आला. मजुरांची कमतरता असल्याने ॲटोच्या साहाय्याने शेतमजुरांना शेतात नेले जात आहे. असेच तिवसा येथील ऑटो वाहन क्रमांक एम एच एकोणतीस ए डी त्र्याहत्तर एकोणचाळीस या वाहनाने गावातील शेतमजुरांना तिवसा ते सार्शी मार्गावर शेताकडे नेत असताना ऑटोसमोर अचानक कुत्रा आडवा आल्याने ऑटो चालकाचे नियंत्रण सुटले व रस्त्याच्या बाजूला सिमेंट नालीला धडकल्याची घटना तिवसा येथे घडली. या अपघातात दहा मजूर जखमी झाले असून या घटनेतील सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. या अपघातात पाच शेतमजूर गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी अमरावती जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले. तर पाच शेतमजूर किरकोळ जखमी झाले असल्याने तिवसा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. हे सर्व शेतमजूर तिवसा गावातील असून यामध्ये ऑटोचालक योगेश कानबाले, रोशनी सदार, सुनीता गोरखेडे, अंजू मुंदाने, सुनीता ढोक, रीना गोरडे, संगीता मुंदाने यामध्ये सर्वांचे वय चाळीस ते पन्नास वयोगटातील आहे. सार्शी येथे पुंडलिक आप्पा घोलू यांच्या शेतात शेतमजुरी करण्यासाठी जात असताना हा अपघात झाला. जनसमर्थन न्यूज तिवसा.